जय शिवराय मी पुन्हा एकदा खुलासा करू इच्छितो सातत्याने जे म्हटलं जातं की हर्षवर्धन जाधवमुळे इम्तियाज दलील आले आता हा विषय बंद करून टाका कारण इम्तियाज दलील कुठेच नव्हते त्यांना प्रकाश आंबेडकरांचा त्यावेळेला सपोर्ट मिळाला होता म्हणून ते पुढे आले आणि हा गेम सगळा केला होता तो चंद्रकांत खैरेंनी कारण त्यांना असं वाटत होतं की हर्षवर्धन जाधव त्यांना झेपणार नाही पण स्वतः खोदलेल्या गड्ड्यामध्ये ते स्वतःच पडले आणि बिल मात्र माझ्या नावाने फाडत राहिले सत्तारांनी सुद्धा शेवटी इम्तियाज दलीलांचंच खात केलं आणि म्हणून आजही ते तसा प्रचार करून काही आपली पोळी भाजल्या जाते का माझं भांडण किंवा माझा प्रतिस्पर्धी इम्तियाज अलील आहे असं खैरे म्हणत आहेत इम्तियाज अलील कुठून प्रतिस्पर्धी होणार आहे कारण इम्तियाज झालील बरोबर वंचित आघाडी नाही आहे आणि इम्तियाज झालील हे आता पाच वर्ष खासदार ज्या वेळेला राहिले त्यावेळेला यांचं काय काम आहे हे पण लोकांपासून वंचित तयार राहिलं सगळ्या लोकांना माहिती आहे काय काम केलंय म्हणून वन। आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आता ते हर्षवर्धन जाधवमुळे निवडून येतील आणि त्यामुळे खैरेंना मतदान करा आज चकवा किती दिवस मारणार आहे त्याचबरोबर मी कन्नड सोयगावच्याही सगळ्या लोकांना एक गोष्ट सांगू इच्छितो खास करून जे भावी आमदार फिरतायत तुम्ही आता ना गपचूप आपल्या आपल्या घरी बसा आणि काम करा माझं आणि जर तुम्ही नाही केलं आणि माझा पैसा रकलात खासदार केला तर मी आमदार केला आहे आणि मी जर आमदारकीला आलो तुमच्यापैकी एकही एक माणूस निवडून येणार नाही हे तुम्हालाही नीट माहिती आहे त्यामुळे उग उचापती करू नका काय दाखवायचं पक्षाला ते दाखवा आणि चुपचापपणे हर्षवर्धन जाधवचं काम करा 残念。